आणि सुरमई आपली
ये सातशे रुपये किलो है. ये बघा, गोलीचा खारा आहे.
गोलीचा खारा यो किती?
सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो. आणि हे वाम पाटी घेतली तर तीनशे.
ये वाम पाचशे रुपये किलो आहे.
आणि याचा कधी सुकट पाचशे आणि याचा अडीचशे. आकट काय हजार रुपये किलो.
म्हणजे हजार रुपये किलो आहे.
आवर आहे दोन हजार रुपये किलो सोड. मावशी सांगतो कोणच्या बोलतो दाखव बोलतो मला. मावशीला वाटलं पोरी बिरीशा बोलतो, बरोबर ना मावशी? भाव आहे आठशे रुपये.
ये आठशे रुपये किलो आहे.
यो काय पापलेट. फायनली आपली शॉपिंग झालेली आहे. ए जॉन्टी
कोयत कोयत लगीन झाला माझा.
घेतली काय बोलते त्याचा आला लागीन मावशी, डबल लागीन करते काय याचा? मावशी पुढच्या रविवारी
पुढच्या रविवारी सातशे रुपये किलो सुकट होणार.
म्हणजे वसईची पोर केल्यावर
बेंटेक्सचा
पन्नास तरी सोनं.
बेंटेक्सचा
वसईची पोर केल्यावर पन्नास तुला सोना भेटत. वसई नाही गाव बंदराला हो, वसई नाही गाव बंदराला.
पागे पागे
मामा जातीन कोवल्याला पागे नाही माहिती.
अरे तो पागे तिथं
तिकडे पुढं अर्णाला वाले, इथं वसईवाले.
इकडे
पुढे प्रत्येक रविवारी एकदाच भरल्यामुळे गर्दी खूप असते इथे. हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर म्हणजे जसं तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलंच असाल, आपण आज चाललो पडघ्याला सुकी मच्छी आणण्यासाठी. सो त्याच्या आधी आपण आता पडलं लागले भूक सकाळी सकाळी, सो ब्रेकफास्ट करूया आणि त्या ब्रेकफास्ट करूनच आपण भेटूया. चला म्हणजे असा काहीसा ब्रेकफास्ट आहे आपला, ब्रेड पिझ्झा तुम्ही असं नाव देऊ शकता त्याला, सोबत सॉस सुद्धा आहे. सो असा ब्रेकफास्ट आहे, आता आपण एन्जॉय करूयात. आणि चला तुम्ही पण या नाश्ता करायला. सो मंडळी आपल्या बरोबर आज आहे जॉन्टी भाऊ, पण जॉन्टी भाऊ आला नाही आहे, त्याला घ्यायला जायचं त्याच्या घरी. आणि आज आपण जसं की तुम्हाला माहिती आहे सुकी मच्छी आहे, त्याच्यामुळे आपण ना ही घेऊन जाऊ शकत नाही घेऊन जाऊ शकत. आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका Adesh Patil Vlogs या चॅनलला. आणि ही न्यायची जाम इच्छा, कारण ऊन पण खूप आहे, पण काय पर्याय नाही आहे. ही न्यायली तर मग तुम्हाला माहिती आहे सुकी मच्छीचा वास जात नाही, त्याच्यामुळे ही असून पण नेऊ शकत नाही, उन्हात जावं लागलं. आणि ही नेणार आहे आज ॲक्सेस आपण, कारण समोर आपल्याला मस्त ते सगळं राहील आपलं मच्छी वगैरे सुकी. आता भेटूया आपण, चला. कुठं पळतो इकडे? हा टेम्पो पण घेतला काय नवीन?
कधीपासून वाट बघतो तुझी, कधीपासून
टेम्पो पण घेतला काय नवीन तुम्ही? कधीपासून वाट बघता? अरे ते ऍड्रेस दाखवत राहिलो मी म्हणून.
कधीपासून वाट बघतो, पागल झाला.
आणि आता मंडळी आलं मी जॉन्टीला घ्यायला. बरा जॉन्टी लवकर निघून राहिला नाही, जॉन्टीचा इकडे टाइमपास असतं. आता गेला कुठं चालत बघा, कुठं झाले टोपी बी बुटा बिटा घालून कुठं झाले तू? काय आपण कुठं फोटो शूटला चालला तू
मी नाही येत तुझा, मी नाही येत.
का?
कधीपासून वाट बघतो तुझी मी इथे.
अरे ठीक आहे ना, होतं ना थोडासा उन्नीस वीस.
तू म्हणतो आता येतं आता येतं, पाच मिनिटं अर्धा तास झाला, पाच मिनिटं पाच मिनिटं तुझे.
अरे तिथं ऍड्रेस सांगत होतो मावशी.
अरे प्रत्येक वेळेस तू माझं थांबवतो, वेट करत हे चुकीचं आहे ना.
सॉरी सॉरी, मी व्ही I P माणूस आहे, तुला वेट करावाच लागेल माझा.
मी कोणता वेट नाही करत, लोक माझा वेट करतात.
चल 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 बस बस चल. चला मंडळी, आता जॉन्टी भाऊ आणि मी जातो डायरेक्ट पडघ्याला. चलो. तो मंडळी फायनली आम्ही पडघ्याला पोहोचलो आहोत. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्हाला पडघ्याला मार्केटला यायचं तर तुम्ही सकाळी या, कारण एवढा ऊन होता ना लिटरली. जॉन्टीन जरा टोपी बिपी घातलेली म्हणून जरा बरा आला, पण मी जाम कंटाळलो, ऊन खूप होतं आणि पर्याय नव्हता. फोर व्हीलर घेऊन यावी तर वास लिटरली मागच्या वर्षी माझ्या मित्राने आणली होती, लिटरली मॅट चेंज केलं, एवढा ते वास जातच नाहीये. त्याच्यामुळे बाईक घेऊन आलो आम्ही, पर्याय नव्हता आमच्याकडे. आणि बाईकपेक्षा मी सजेस्ट करेल रिक्षा वगैरे काहीतरी तुम्ही पर्याय बघा, कारण खूप ऊन आहे. नाहीतर मग सकाळी या, सरळ सोपा पर्याय. कितीला खोलतोय मी तुम्हाला बघून सांगतो. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत तर जॉन्टी इकडे चला, थोडं पाणी वगैरे इकडे पिला आपण आणि आता निघतोय. आणि सुरुवातीला आपल्याला सगळे अवजारं दिसतात इथं. मला मशाची आठवण आली. काय आहे जॉन्टी?
कोयत कोयत
मशाची आठवण आली, मशाची. मावशी कसं आहे भाव सांगाल का? अडीचशे, तीनशे, साडेतीनशे ला मंडळी आहे सगळा.
यो यो कवरेला यो
तुम्हाला शेतकामासाठी येत असेल तर या, येऊ शकता. काय आहे तो? कुऱ्हाडीचा प्लान आहे तो. आता आपला आपला चला अजून बघूया आतमध्ये काय भारी आहे.
हेच वजन आहे रे. कोयतं बी भारी आहे, कोयता बी भारी आहे.
कोयता तुला का तुझे साऊथ इंडियन वाला झाले काय तू?
छोटी साईज आहे ना कोयत्याची.
तारगोल करायला बरं. चल. सो पहिले आम्हाला हे भेटलेलं आहे अं, सगळं हे जी आठवण आली मला मशाची जत्राची. तर बघा आपल्या इकडची पण लोक दिसली तर दिसतील इथं. असा सगळा मार्केट आहे मंडळी. कपडे बिपड्यांची पण दुकान आहे तिकडे वाटतं. आणि तुम्हाला मसाला घ्यायचा असेल, दादा पण भेटलेले आहेत, आई पण आहे, वहिनी पण आहे. वहिनी लाजली.
छान मच्छी भेटते इथे.
तेच आता बघू कशी छान भेटतं का नाही भेटतं तर समजेल ना. आता मी तर कधी येत नाही, बघू आता आल्या तर आता घेऊन जाऊ काहीतरी. बाकी बरे आहेत ना? चला येऊ. आणि तुम्हाला इकडे मसाला सुद्धा तुम्ही भरू शकता. हे मग मिरची का क्या भाव है रे? बेडकी मिरची का क्या भाव है? बेडकी
काश्मीरी काश्मीरी
अढाईशे अडीचशे रुपये किलो आहे मंडळी काश्मीरी आणि बेडकी. आणि इकडे तुम्हाला मसाला भरायचा असेल, यो आपला काय रे नाव विसरलो, गरम मसाला. गरम मसाल्याचे पण दुकान आहेत. तुम्हाला कांदा बटाटी जवळ जवळ सगळंच मार्केट आहे इकडे. जॉन्टी काय अभ्यास करतो काय तू? तर इकडे सगळंच मार्केट आहे बघा, तुम्हाला भाजीपाला भेटल. मावशी बरे ना? मावशी एकदम आरामशीर बसलेली, उठवला मी नाही उगाचच. तर आता इकडे तुम्हाला बरेचसे दुकानं बघायला भेटतील. हे काय आहे? हे काय प्रकार आहे जॉन्टी? हे गोड गोड पदार्थ पण तुम्हाला भेटेल, जलेबी बिलेबी. परत इकडे भाजीपाला आहे. सो सगळं काही आहे मंडळी. म्हणजे नुसतं मला वाटलं फक्त सुकी मच्छीचाच मार्केट आहे, पण इकडे सगळं काही आहे. कपड्यांची दुकानं, परत हे काय बाऊल बिऊल तुम्हाला घ्यायचे असेल तर युनिक स्टाईलमध्ये ते पण मस्त मस्त आहेत.
सुकी मच्छीचा भाव तुम्हाला मी सांगेलच. अजून थोडा आपण एक्सप्लोअर करूया आतमध्ये आणि मग तुम्हाला भेटतो. ऍक्च्युली मम्मी येते इकडे घ्यायला, पण तुमच्या मुळे मी खास आलो. युट्यूब फॅमिलीसाठी मी खास पुन्हा ताणात आलोय. तर यासाठी लाईक, शेअर आणि नवीन असेल तर सबस्क्राईब केलंच पाहिजे तुम्ही चॅनलला. तुमच्यामुळे मी खास आलेलो आहे, नाही तर मी इकडे येत नाही. बघू आता भावबीव तर आपल्याला काही समजत नाही काय करायचा कसा करायचा, पण करू काहीतरी आपण. चलो. सो असं सगळं आहे. कपड्यांची जाम दुकान आहे ना, एमसी स्टँड, एमसी स्टँड सस्त्यावाला एमसी स्टँड आहे पण ह्यो. सो अशी सगळी दुकानं पण आहेत मंडळी. आणि तुम्हाला इकडे बसत रसबीस पण आहे. काय भाव तर दाखवतोच मंडळी मी तुम्हाला, पण तोपर्यंत तुम्ही असं मार्केट बघा. हे पापलेट टांगले ना, पापलेट, हे सुरमई काय हो,
ही काला मासा बघ, काला मासा सुकलेला.
काला मासा सुरमई बी आहे बघ. ही बघ सुरमई, ती सुरमई आहे, ती सुरमई आहे असं मला पण नाही माहिती, पण वाटतं पापलेट.
अरे सुरमई मला नाही माहिती हे काय आहे. पापलेट आहे यो.
हे कसं काय सुकी मच्छीमध्ये या पण येतं काका?
काय
या असं प्र- मच्छी पण येतं सुकी.
मच्छी
हा काय मी पहिल्यांदा बघता. ही सुरमई आहे ना,
यो
हे सुरमई
ही सुरमई आहे.
यो काला मासा आहे का?
हे आपलं हे ताम
हा अरे तो त्याच झाला तो, तोच आहे तो, तोच मासा आहे तो एरिया.
ताम आहे ना, तू काला मासा सांगता आपल्या पब्लिकला, तू काय वेडा समजतोस का?
अरे तोच मासा आहे तो.
सो असं आहे. आणि हे काय मामा, हे कसा भाव आहे याचा? याचा काय भाव आहे?
हे आठशे रुपये किलो आहे
आठशे रुपये. यो काय पापलेट नाही, यो पापलेट मोठा हलवा,
पापलेट. हे आपला हे हलवा
हलवा यो
हलवा पापलेट हलवा हा कसा आहे?
तो सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो. आणि हे सुरमई आपली
हे सातशे रुपये किलो आहे. हे बघा, गोलीचा खारा आहे सातशे रुपये किलो आहे.
गोलीचा खारा यो किती? सातशे रुपये किलो. आणि हे
हे वाम पाचशे रुपये किलो आहे.
वाम आहे.
वाम आला, वाम आहे नाही का, कापले वाम मधले असं पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो.
सो असा याचा पण भाव आहे मंडळी. आणि आपल्या पब्लिकला दाखवतो, कोणी येत असेल पडकेल तर या काकाकडून घ्या. काका डिस्काउंट द्याल ना?
हो, डिस्काउंट भेटेल ना.
नक्की या. सो आदेश पाटील, नक्की या काकाकडे डिस्काउंट घ्या.
कुठला कुठला चॅनल आहे? आदेश पाटील. तर आपला पाकट पाच सातशे रुपये किलो.
हा?
सहाशे
हे काय आहे? याला काय पाहिलं ना पाकट काय
ये पाकट पाकट ये हजार रुपये किलो है.
म्हणजे काय
हजार रुपये किलो आवर मग
हाँ ये बोलो, ये तो हजार रुपये किलो.
ते पण मग हे पहिल्यांदाच प्रकारचं बघता मी या. आमच्या इकडे काय का आमच्या घरात मस्त बोंबील सुकट जवला खपला.
ये काफी ये उधर ही बनाते ना, ये कोन में खारबाव में.
हा काय अरे मंडळी असं सगळं आहे.
हाँ बाजार में तो उधर. अरे ए,
असे सगळे मंडळी पाट्याच्या पाट्या घेऊन बसलेले असान आपल्या मायमावले.
आई कशी असतो मग ही कितीला पडली टोपली?
डायरेक्ट टोपली ऐकतं का? डायरेक्ट टोपली ऐकतं ना तू?
अरे तुम्ही सहाशे रुपयाला एक वाटा सांगत होतो, मी पाचशे रुपयाला आहे.
हा जॉन्टी जग शिकला
आणि यो आहे सहाशे रुपये किलो, यो पाचशे रुपये.
नाही. यो कितीला बोलली मावशी? पाचशे. आणि यो पंधराशे रुपयाला पाटी.
ती दोन हजार रुपयाला. तर मंडळी असे सगळ्या पाट्यांचा भाव. मार्केटला गर्दी मंडळी जाम कमी आहे, कारण मी एकदा आलेलो मंडळी, कधी आलो तर मला आठवत नाही, पण मला वाटतं तीन चार वर्ष एकदा आलेलो मी मम्मीसोबत, खूप गर्दी होती. त्या कम्पॅरेटिव्हली आता खूप कमी गर्दी आहे. मे बी मी दुपारी आलोय म्हणून दोन वाजले, त्याच्यामुळे गर्दी मे बी कमी असेल, बट कम्पॅरेटिव्हली गर्दी जामच कमी आहे. कारण हा तसाही मन मंडळी हप्त्यातून एकदाच बाजार भरतो रविवारी, आणि प्रत्येक रविवारी एकदाच भरल्यामुळे गर्दी खूप असते इथे. पण आज गर्दी जरा कमीच वाटते बघा, म्हणजे आहे नाही असं नाही म्हणता येणार, बट तुम्हाला सुकी मच्छी तर भेटेलच, पण सोबत इकडे मसाल्याचे पण जाम दुकान आहेत. मसाला आणि खोबरा या दोन गोष्टींचे पण जाम दुकान आहेत. हल्दी, अरे मग हल्दीच ना, मग हल्दी कुठं बघला तुम्ही? अच्छा बघली का, मला वाटलं असंच बोलता. हल्दी, मसाला, खोबरा याची पण तुम्हाला खूप दुकानं भेटतील. आणि सुकी मच्छीसाठी फेमस आहे मार्केट, त्याच्यामुळं तो तर काही शंकाच नाही. फोटो काढता पैसे लागतील, एक फोटोचे सतराशे रुपये किंवा किंवा एक पाटी बोंबील. कुठं आहे तुझं दुकान?
ये ये दाखव, ये ये ना दुकानावर.
इकडं आहे का? आ समोर आहे ना, काय करते चल की लेका, का असतं जॉन्टी. अरे टोस्ट बटर बी आहे, चहा बनवू का? मंडळी इकडं तुम्हाला सुक्या काय काय आहे रान्ना, आता खाऊ नको हा तिथलं, एक उचलू नको म्हणजे झाला.
रान रानणार
हा
हे बघ, आई बोलली का?
अरे मग खायचं तर खा, तुला आईने दिले परमिशन, खावाची वस्तू आहे, खा खा, नाही तरी चालेल. आता ते घेतली खा आली इकडे तिकडे खातूच मंडळी, बोंबील बी खा कच्चा तो आता. चला तुम्हाला इकडे टोपल्या पण बघायला भेटेल म्हशीच्या जत्रेच्या आठवण आली, पण ही टोपल्या ज्या आहेत ना त्या प्लास्टिकच्या याच्यामध्ये आहेत, म्हणजे आपल्याकडे जास्त करून ते याच्या वापरतात, काय बोलतात त्याला, का लाकडाच्या याच्या, हा, आणि इकडे टोकरांच्या, आणि इकडे आहेत त्या प्लास्टिकच्या आहेत.
अरे बघत ना आवरेला टोकरांच्या टोकरांच्या
कशी मावशी? एकशे वीस ला टोपल्या आहेत तुम्हाला. हे बघा इथे कपड्यांची पण दुकानात.
ये सुकी मच्छी बी आहे बघ.
सुकी मच्छी तर बाबा टेन्शनच नाही, इकडे त्याचंच तर मार्केट आहे. तुम्हाला कपडे बिपडे म्हणजे सुकी मच्छी तर आहेत इकडे, तुम्हाला कपडे बिपडे अशा बऱ्याचशा गोष्टी बघायला इकडे मिळतील मंडळी. काय लस लसण काय, चल लसूण बोले अंकल, क्या बोले?
लसण लसण लसण
कलिंगर बोलते फ्री वाला. मंडळी फ्री आहे का?
एक दे एक दे गे रे बा.
काय
किती रुपयाला यो?
कितीला आहे मावसा?
दोनशे ला. दोनशे रुपयाला पाग.
दोनशे ला. मग येतं का? पागेर नाही बोलता येणार त्याला, पागेर मोठा असतो यो,
भुसा भुसा
मग पागेर मोठा असतं ना मामा.
पागेर मोठा असतो नाही का?
जातीने कोली आहे याला पागेर, मामा जातीने कोली याला पागेर नाही माहिती ना, जातीने कोली यो याला बोलता पागेर.
तो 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 पागेर. अरे तो पागेर तिथं मोठा आहे तो बघ तो पागेर.
हा मग तेच तुला बोलतो, याला बोलता पागेर भुसा.
मग याला काय बोलतात? तुला तरी माहित होता, तुला बी नव्हता माहिती.
मग मंडळी घेतला अजून काहीच नाही ना, या जॉन्टीला लगेच काहीतरी खायला पाहिजे.
नाटक करतो.
आला आता गोला बनवाला, ये गोलावाला जॉन्टी. कशाला त्याचा बरफ घालवशील आता, येईल का गोला बनता तुला?
मग एरिया
बघू.
बघू झाला येऊशा भरपान गोला बनणार आहे का?
आता लिंबू पाणी, लिंबू पाणी बनव.
लिंबू पाणी बनव भाई, मेरे को भी एक लिंबू पाणी बना रे. तो आता आपण पण थोडासा घेतला काहीच नाही जॉन्टीने, घ्यायच्या आधी पहिले खायला पाहिजे. तो आता खाऊया आपण, खाऊया बोलता पिऊया. मावशी वाटा चारशे रुपयाला मंडळी वाटा आहे. आठशे का? तरी बरं चारशे लगेच घ्यायला मला. तो असा सगळा ओल्या मच्छीचा मार्केट पण आहे पुढं. हा मी अरे मीच बोलताव, मी व्हिडिओ बनवताव. हा युट्यूबर काय कुठे पाठवत आहे?
कुठे पाठवायचा आहे? कुठे पाठवायचा आहे?
अरे युट्यूबला पडला आपला.
नाही, ब्लॉग ब्लॉग युट्यूबला युट्यूबला
मावशी सांगता कोणच्या बोलतो दाखव बोलतो मला. मावशीला वाटलं पोरी बिरीशा बोलतो, बरोबर ना मावशी? मावशी गौरी असत. मावशी मला लगीन नाही झाला, याचं लगीन झाले याचा याचा आताच लगीन झाले. लगीन करून कोणी सुखी नाही म्हणून मी लगीनच नाही केला. कोण सुखी आहे लगीन करून?
करू सुखी, आम्ही सुखी आहोत, आम्ही सुखी आहोत.
मग करू आता लगेच, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी करून टाकू लगेच. चला. हा काय बोलली मावशी?
काहीतरी बोल.
काहीतरी बोलली, लाजली पण बोलू नको. तर म्हणजे असा वल्या मच्छीचा मार्केट सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. इकडे पुढे पण वल्या मच्छीचा मार्केट आहे, म्हणजे जास्त मोठा नाही वल्या मच्छीचा, पण आहे बऱ्यापैकी वल्या मच्छी सुद्धा मार्केट तुम्हाला इकडे बघायला भेटेल. सुकी मच्छीचा आपण बघितलाच मागं, इकडे वली मच्छीचा आहे. आता याच्या पुढे मी जात नाही, अजून आहे मार्केट, कांदा बटाटे वगैरे दिसतात पुढे.
आहे मार्केट अजून आहे भरलेला.
हा आहे ना मार्केट भरलेला, पण आता पुढे मी जात नाही कारण जाम गरम झाला.
संध्याकाळी पाच पाच वाजता येईल ना तुम्ही, जत्रा भरले.
काय काय
पाच वाजता आले तर जत्रा भरले कुंभर.
हा का पाच वाजता देणार होतो मी, पण जाऊ दे दुपारी कमी करते जरा बघायला भेटेल आपल्याला.
मग येऊन तो बघा संध्याकाळी. नाही, मग आता काय सस्ता बाजार ना, संध्याकाळी भारी
आता सस्ता बाजार संध्याकाळी.
भारी.
संध्याकाळी मावशी नाव काय तुमचा?
शैला
शैला मावशी. कुठल्या तुम्ही?
वसईच्या.
वसई. सगळे वसईवाले तिकडे आले वाटतं. आणि हे कसं आहे आता, या वाटा कसा आहे?
हा पाटी साडेतीनशे रुपये.
ही पाटी कशी? आणि सुट्टा घेतला तर
एक किलोवर घेतलं की सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो. आणि या पाटीन किती बसत असतील? अर्धा किलो. म्हणजे आपल्याला एक किलो मागे शं पन्नास रुपये वाचतील. सो म्हणजे तुम्ही पाटी घेतली तर तीनशे.
बोलली बघा तू बोलली त्याचे पण लागू नको बोलले.
आणि याचा कधी सुकट पाचशे आणि याचा अडीचशे.
तू अडीचशे.
असा सगळा भाव आहे मंडळी. आता बघूया आपण मग काहीतरी घेऊ. आणि याचा कसा आहे
मांदिली दोनशे.
मांदेलीचा? मांदेली दोनशे मंडळी. सो असा सगळा भाव आहे. आता बघूया. कुठलं तुम्ही?
आटांचं वरदी
शहापूर कासगाव.
शापूर. काकाने आवर बोंबीलना सुकट घेतले. अख्ख्या गावाला पुरल जेवायला होल एक दिवस.
नाही नाही, अख्ख्या गावाला नाही,
कशासाठी नाही आवर तुम्ही?
मग डबल लागतात ना, त्याच जेव्हा लागतात रोजचा डब्याला
रोजचा डब्याला का सुकट मच्छी एक
बीएमसी
सुकड बोंबील.
म्हणजे बीएमसी कामाला ना तुम्ही, मग
बीएमसी वाले मेंबर आहेत ते.
हा.
बरोबर पैसा. पोऱ्या काय बरा आहे काय? शांत आहे. अरे तुला काय माहिती यो पोऱ्या काय आहे? आला जॉनची तारीफ केली मावशीने, बोलतो शांत आहे पोऱ्या. तर म्हणले आपण मावशीकडनं मस्त सुकड घेतली, बोंबील घेतली.
आता माझ्या लग्नाला बोलवायला ये,
काय बोलते?
लगीन झाला माझा,
त्याचा आला लगीन मावशी, डबल लगीन करते काय याचा?
लगीन झालं.
नाही माझा लगीन बाकी आहे मावशी, माझ्या लग्नाला येईल जे. आता तुझ्या गावाला आलो काय देशील आम्हाला?
एक किलो करते.
हा, एक एक किलोच्या तीन किलो कर. मावशी, तुझ्या गावाला लोक काय देशील खायला? काय
माझ्या गावाला आले की पापलेट दोन.
पापलेट सुक का वल?
नाही नाही कर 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 पिशवी कर पिशवी कर.
कार पिशवी कार कवाला. हा असा आवरा कटुकट देशील का आता? टाक एक मूठ टाक त्याच्यान. हा गुड. याची मुठ नाही आता मुठो आहे.
जास्त
तेच बोल, याची मुठ नाही मुठो आहे. तुझीच मुठ टाकायची होती मावशी. वाटलं अशी मावशी पण आपल्याला भारी भेटलेली आहे. या मावशीची काय बोलता
लुटीलं म्हणे या लो या माणसाचं मला लुटीलं.
लुटीला लुटीला ना या मावशीची ना, या मावशीची कट्टर दुश्मनी आहे हो. जा लढाई होत लढाई या दोघींची नुसती पावलास. मंडळी अशी सगळी मजाक मस्ती चालू आहे आपली. आणि मावशीने आपल्याला भाव लावलेला आहे मस्तपैकी. याला चारशे रुपये लावला मावशी. बोंबीला लावला मावशीने आपल्याला. बोंबील किती लावला मावशी आपल्याला? साडेचारशे. आणि बोंबलीला लावला आपल्याला मावशीने चारशे. आणि मंडळी खूप ह्यूज आहे, तुम्हाला वाटत असेल छोटी जरी व्हिडिओमध्ये तरी खूप ह्यूज आहे. आणि मावशीची आपली थोडीशी ओळख निघली वसईची, त्याच्यामुळे थोडासा डिस्काउंट हेवी भेटला आपल्याला. कारण माझ्या समोर दोन कस्टमर विकले, त्यांच्यापेक्षा कमी नाही मला भेटलेलं आहे. त्याच्यामुळे धन्यवाद मावशी, मंडळ आभारी आहे. मावशी लग्नाला बोलायला फक्त लग्नापर्यंत मावशी राहिली पाहिजे बस. <laughs> नाही रे नाही राहिला मावशी. पुढच्या रविवारी
पुढच्या रविवारी सातशे रुपये किलो सुकट होणार.
म्हणजे पुढच्या वारी रविवारी माग होईल. सो मंडळी लवकर या, ब्लॉग माझा उद्या पडेल, तुम्ही एक दिवस मागं घेऊन या. पुढच्या वेळेला एक तीनशे रुपये सुकटी मागं वाढणार आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टी मागं. त्याच्यामुळे तुम्ही लवकर लवकर या. त्याच्या पुढच्या वेळेला अजून वाढत जाईल, जसा पावसाळा जवळ येत जाईल तशी सुकी मच्छी माग होत जाईल अशी मावशी बोलते आपल्याला. स्वतः बघूया. तो मंडळी हे सगळं वसईवाला आणि पुढचं कुठलं सगळं इकडचं
तिकडे अर्नालवाले
तिकडे पुढं अर्णालावाले, इथं वसईवाले,
सगळे वसई
इकडे आणि आतांचं कुठं?
पूर्ण लास्टपर्यंत वसई, म्हणजे जास्त वसईच.
आतांचं कुठं?
आणि ते उतनवाले.
आताली वरवली आंबिवली कुठं?
<laughs> ते कुठं आपल्या इकडचं कुठं? तर मंडळी इकडं म्हणजे तुम्हाला almost sixty to seventy percent market Vasai Virar आणि तिकडं पुढे अर्णालावाले. इथून पुढे जाल तुम्ही आता अर्णाला, म्हणजे कुठेही घ्या, काय असा प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मी तुम्हाला सांगितलं कुठली लोक जास्त करून इथं व्यापार करायला येतात. तर मावशी आले, मावशीला सस्ता मच्छी दिला, तुम्ही मावशीकडे या. तुम्हाला इथंच बसता ना मावशी तू? हे बघा इथं तुम्हाला अशी दुकानात आजूबाजूला, इकडे श्रीकृष्ण सुपर मार्केटच्या समोर या ना.
मसालावाल्याला त्याचं घ्या,
मसालावाला एकदम मला घे. अरे तो असं बघा ना माझ्याकडे. तर मावशीकडे या, आपलं नाव सांगा आदेश पाटील आणि सस्ता करा.
त्यांचं किती चवलेवाल्यांचं
जवला बघितलं सांगत होतो तुम्हाला मी, इथं घ्या. आहे का ते आहे यांचं डुंग्याची आहे बोलता आम्हाला म्हणजे ही डुंग्याची आहे.
त्या यांचं घेत.
तू कुठली आहे? डुंग्याचीच का? बघा फिरून आलो ना काका इथं, तुम्ही सांगता इथं जा तुम्हाला मी मावशी आ जावा तर इकडून आहे का? सो भेटूया मंडळी मावरा घेऊनच. सो मंडळी आमचा घेऊन झालेला आहे सुकी मावळा, ड्राय फिश ज्याला म्हटलं जातं. जे आहेत काही लोक ज्यांना सुकी मच्छी कळत नाही त्यांच्यासाठी ड्राय फिश, आणि आपल्या लोकांसाठी सुकी मच्छी आपण घेतला. बंदार बोलतात कोणी, स्वतः आपण घेतलेला आहे. स्वतः निघवा. हे काय हे प्रकार? आवरा मोठा, आवरा मोठा.
पंचेचाळीस काय काय? अरे बारके काय आता ज्या मोठा सगळ्या पिया गिलास जिरा सोरा का गिलास? आता एक एकाच एक एक नखर. काय रे मावशी, आता थंडा मागला, थंडा आणला तर बोलतो जिरा सोरा आणा बोलत, पण गलास मांग यो बरा आहे ग्लास आण जॉन्टी जाना. तर मावशा मस्त चिल्ड व्हा आता, घ्या या सगळेजण मिळून पिया तुम्ही. वला ओला सो चल रे ग्लास घेऊन ये, चला निघू चला. कसं आहे दोन हजार रुपये किलो सोड ना तो या काय झाला मोत काय दांडी दांडी कशी सहाशे असं मंडळी हे पण आहे. तुम्हाला याचा भाव सांगा. तुमचा गाणी आहे मी काढले वसईचा. वसई नाही गाव बंदराला हो, वसई नाही गाव बंदराला. घरा गेलो गाणी बघ माझा ना. तुम्ही पण कोणी बघितलं नसेल तर जाऊन वसई करीन बाई या चॅनल आपला गाणी पडलेला आहे, तो गाणी सुद्धा तुम्ही बघा. हा काय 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 काय
बेंटेक्सचा बेंटेक्सचा
वसईची पोर केल्यावर
बेंटेक्सचा
वसईची पोर केल्यावर पन्नास तुला सोना भेटल. फायनली आपली शॉपिंग झालेली आहे. सो आता आपण चाललेलो आहोत घरच्या रस्त्याला. जाम वैताग आला पण जाऊया आता. जॉन्टी कॅमेरा पकडला ना उलटा झाला तर परशीला. चला आता भेटूया पुढे. बाहेर जॉन्टीने मस्त पॅकिंग केलंय. काप तिला काप आता बस झालं. चल स्वराची बॅग कायमची नाही बांधली, तुझ्या लग्नाची गाठ बांधायला घेतली का सात जन्माची तुला वाटला. अशा पॅकिंग बिकिंग आम्ही केले, अजून बऱ्याच पॅकिंग करायच्या आहेत. या इकडं आवऱ्यात अजून. स्वतः बघूया कसं काय ते. मंडळी गाडीला आपण सामान ठेवून चाललेलो आपण काहीतरी खाण्यासाठी. खाण्यासाठी पेक्षा पियाचे जास्त इथं खाण्यापेक्षा आपण आलो उडपी टू मुंबई हॉटेलला आलेलो आहोत. हा ये तू welcome कराच उभा आहे. पिशवी एक नाही घेतल्या हाताने आणि मंडळी येऊन. हा सो चला बाबा एसीन घे रे, एसी सेक्शनच लागेल, नॉर्मल सेक्शन जमणारच नाही. चला आता भेटूया आपण पुढे. एसी पण चिल्लर पाहिजे तशी. पहिले ऑर्डर आले आहे. जॉन्टी भाऊ सांगते मला काहीच नको, फक्त लिक्विड दे. मला पण लिक्विडची इच्छा, पण आलो इथं थोडासा आता अर्धा अर्धाच खाऊ आम्ही दोघं मिळून. तो आता भेटूया मसाला डोसा एन्जॉय करून.
थोडा थोडाच खाईन, पोट भरलेला आहे, थोडाच खाईन भाई मी.
चलो चलो. लिक्विडमध्ये मी मागवलेले मस्तानी आणि जॉन्टी भाऊने मागवलेला आहे ऑरिओ शेक. मस्तानी बाई सीझन आहे मँगोचा, सो तुम्हाला टेस्ट करून नक्कीच दाखवतो मस्तानी कशी आहे ती. मस्त आहे पण चिल नाही आहे, एकदम ओरिजिनल आणले त्याने, बट टेस्ट एक वॉज गुड.
बघू माझी कशी.
तुझे पण चिल नाही का? तुझा चिल्ड असेल.
अरे वा, चिल्ड एक नंबर.
सो हे मंडळी आलो फ्रेश वगैरे झालो आणि म्हटलं आपण आता ब्लॉग एंड करूया.
आणि आजचा ब्लॉग मी स्पेशल तुमच्यासाठी आणला होता. मी मच्छीला म्हणजे सुकी मच्छीला परत मसाल्याला कधी जात नसेल तर मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी जातोय, because तुम्हाला लोकांना तिकडची इन्फॉर्मेशन भेटावी, तिकडची जागाच माहिती पडावी, तिकडचे भाव कसे आहेत माहिती पडावे, कसा भाव करायला पाहिजे होतं भावना, या सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी आणत असतो. आणि निव्वळ हा तुमच्यासाठी ब्लॉग असतो, त्याच्यामुळे तुम्हाला आवडलाच असेल, आवडला असेल if any reason like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट कमेंट खूप रेअर लोक करतात, तर मी सर्वांना सांगेल कमेंट करत जा, कसा असतो आपला ब्लॉग कसा नाही हे सांगत जा कमेंटमध्ये. आणि आवडला असेल तरीही कमेंटमध्ये सांगा, नाही आवडला तरीही कमेंटमध्ये सांगा, मी काय चुकतोय काय बरोबर हे कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून मलाही कळेल की तुमच्यापर्यंत मी काय पोहोचवतोय. चांगला असेल तर बरं वाटेल, नसेल चांगलं तर आपण काहीतरी चुकीची दुरुस्ती करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.